स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत गणेश गल्लीचा गेट बनवला जातो. तर तुम्हाला मुंबईच्या राजाचा टी शर्ट वगैरे छापायचा असेल, या पाठ्यपूजन सोहळा एकवीस तारीख, मुंबईचा राजा इथं बसतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा मित्रांनो, इथं मोठा गेट बनवला जातो लालबागच्या राजाचा. मित्रांनो, इथं सुद्धा लालबागच्या राजाचा गेट बनवला जातो आणि या गेट बघा मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा गेट इथं बनवला जातो. समोर आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप. बघा मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप तयारी तर अजून झाली नाही. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत लालबागचा राजा, मुंबईचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी या सगळ्यांचा मंडप डेकोरेशन कुठपर्यंत पोहोचले तेच बघण्यासाठी आपण आज जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला मी सगळं माहिती देतो. तर चला आपण निघूया. तेच गणेश गल्लीचा गेट बनवला जातो. हा गणेश गल्लीचा रोड आहे. तर चला आपण बघूया गणेश गल्लीचा गणपती कुठं बसतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मुंबईचा राजा इथे बसतो आणि त्यांच्या पाठ्यपूजनचा सोहळा हा एकवीस तारखेला आहे. हे ग्राउंड दिसतंय, इथं त्यांचं डेकोरेशन बनतं आणि त्यांचा पाठ्यपूजनचा सोहळा हा एकवीस तारखेला आहे. जर तुम्हाला टी शर्ट वगैरे छापायचा असेल, जर तुम्हाला मुंबईच्या राजाचा टी शर्ट वगैरे छापायचा असेल, घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा पाठ्यपूजन सोहळा एकवीस तारीख, मुंबईचा राजा इथं बसतो मित्रांनो. इथं बसतो नाही म्हणजे इथं त्यांचं डेकोरेशन असतं, जे मोठमोठं मंदिर वगैरे बनतात आणि त्यांची बसवण्याची जागा तुम्हाला ती पण दाखवतो. मुंबईचा राजा कुठं बसवतात हे बघा, पूर्ण खाली खाली वाटतंय. जेव्हा गणपती बसतात तेव्हा एकदम धमाल असते. तेव्हा मित्रांनो, ती लाल गाडी दिसते का, तिथं त्या गल्लीमध्ये मुंबईचा राजा बसतो, त्या लाल गाडीच्या गल्लीमध्ये. आणि या ग्राउंडमध्ये डेकोरेशन वगैरे करतात, मोठमोठे मंदिर वगैरे बनवतात. यावर्षी कळेल आपल्याला लवकरच, या वर्षी पण कळेल आपल्याला लवकर काय बनणार आहे काय नाही. तर चला तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत लालबागच्या राजाचं मंडप डेकोरेशन बघण्यासाठी. कुठपर्यंत काम पोहोचले कुठपर्यंत नाही ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहता. चला आपण जाऊया तिकडे. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे दाखवतो स्मारक.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बघा सार्वजनिक गणेशोत्सव, लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव, सार्वजनिक गणेश गल्ली. चला आपण लालबागच्या दिशेने जाऊया. सो फायनली मित्रांनो आपण आलो आहोत लालबागच्या राजाच्या इथे. बघा मित्रांनो किती तयार झाली लालबागच्या राजाच्या मंडपाची तयारी चालूच आहे. त्या माणसामुळे डिलीट करावा लागला व्हिडिओ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं बघा लालबागच्या राजाच्या मंडपची तयारी चालू आहे. मंडप पूर्ण तयार झाल्यानंतर त्या आतमध्ये डेकोरेशन वगैरे करणार आणि लालबागच्या राजाच्या मूर्तीची स्थापना आणि तयारी सुरू करणार. तर चला आपण पुढे पुढे जाऊया. चला आपण आता चिंतामणीच्या चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे जाऊया. तयारी चालू आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथं मोठा गेट बनवला जातो लालबागच्या राजाचा आणि हा ही गल्ली आहे. या गल्लीमधून लालबागचा राजा बाहेर निघतो. मित्रांनो इथं सुद्धा लालबागच्या राजाचा गेट बनवला जातो आणि या गेटमधून इथं शिरतात. इथं रांगाच्या हे तयार केल्या जातात. ज्या रांगा असतात ना आडव्या तिडव्या, तुम्हाला मी दाखवतोय बघा व्हिडिओमधून, ह्या रांग इथं असतात, ह्या रांग इथं तयार केल्या जातात. चला आता आपण जाऊया. बघा मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा गेट इथं बनवला जातो. समोर आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप. त्याच दिशेने आपण जात आहोत. तुम्ही समोर बघू शकता मित्रांनो, तेच आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप. बघा मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप. तयारी तर अजून झाली नाही. तुम्ही बघू शकता तयारीसाठी सामान वगैरे त्यांनी आणून ठेवलेलं आहे. ही तयारी होईल, त्यांची तयारी वाटते की त्यांचं हे झाल्यानंतर काय म्हणतात, चिंतामणीचं पाठ्यपूजन झाल्यानंतर त्यांची तयारी चालू होईल. त्यांचं पाठ्यपूजन आहे चिंचपोकळी चिंतामणीचं आणि मुंबईच्या राजाचं पाठ्यपूजन एकाच दिवशी आहे. समोर बघा चिं चिंचपोकळीचे आहे भवानी आणि चिंचपोकळीचा चिंतामणी.
त्या दोघांचं पाठ्यपूजन एकाच दिवशी होणार आहे इथं एकवीस जुलैला. एकवीस जुलै म्हणजे गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी. त्या दिवशी यांचं पाठ्यपूजन होणार आहे. तर तयारी अजून काही झाली नाही चालू. तयारी एकवीस तारखेनंतर चालू होईल. पाठ्यपूजन नंतर बावीसला असं वाटते, बावीसपासून चालू होईल. पाहू शकता सामान वगैरे. त्यांची तयारी लवकरच चालू होईल. एकवीस तारखेला पाठ्यपूजन आहे, तर सगळ्यांनी या, हजेरी लावा. पाठ्यपूजन सोहळा मोठा सोहळा आहे चिंतामणीचा. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मोठा सोहळा असतो पाठ्यपूजन सोहळा म्हणजे. तुम्ही इथं येऊन हजेरी लावा. सामान वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. अजून एकवीस तारखेनंतर सामान येईल पाठ्यपूजन सोहळा झाल्यानंतर. अजून चिं चिंचपोकळीच्या चिंतामणीचा पा हे पाट पण नाही गेला, कारण हा पाट गेल्यानंतर त्यांच्या गणपती बाप्पाचं काम सुरू होणार. पाट बघा तिथंच आहे त्यांचा. त्या पाटावर पाठ्यपूजन होईल, नंतर तो पाट मंडपात नेला जाईल. मग जिथं काम सुरू होईल तिथं नेला जाईल. बाप्पाचं नवीन रूप आपल्याला यावर्षी बघायला मिळेल. दरवर्षी वेगवेगळं रूप आपल्याला बघायला मिळतं चिंचपोकळीच्या चिंतामणीचं. यावर्षी सुद्धा एक नवीन लुक आपल्याला बघायला मिळू शकतं, मिळेलच, मिळू शकतं नाही मिळेलच. त्याची उत्सुकता सगळ्या गणेश भक्तांना लागलेली आहे. तर समोर बघू शकता हे ऑफिस आहे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ सेवेसेना. हे बघा चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप. अजून तयारी चालू झाली नाही त्यांची, सामान वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. जी तयारी चालू होईल एकवीस जुलै नंतर, कारण एकवीस जुलैला त्यांचं पाठ्यपूजन आहे. चिंत चिंचपोकळीच्या चिंतामणीचा पाट पण तिथंच आहे. तो पाट नंतर ने नेण्यात येईल कारखान्यामध्ये त्यांचं पाठ्यपूजन झाल्यानंतर एकवीस जुलैला.
तर चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कळवा कमेंटमध्ये. कमेंटमध्ये Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया लिहा. चलो चला. सो फायनली चिंचपोकळीच्या चिंतामणीचा डेकोरेशन म्हणजे अजून तयारी झालीच नाही. कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.